हॅलो एव्हरीवन, मी सीमा सानप आपल्या सर्वांचे कल्पतरू पॅटर्नमध्ये स्वागत करते. आपण N M M S marathon series सायन्सचे अत्यंत महत्त्वाचे प्रश्न बघत आहोत. आणि हां, जर कुणाला पेपर मराठीमध्ये असेल, इंग्लिशच्या क्वेश्चन्समध्ये काही प्रॉब्लेम्स असतील तर आपल्या प्लेलिस्टमध्ये एक मराठीची प्लेलिस्ट देखील अवेलेबल आहे, ज्यामध्ये विज्ञान विषयाचे सर्व क्वेश्चन्स मराठीमध्ये एक्सप्लेन केलेले आहेत, तर ते आपण नक्कीच बघू शकता. तर चला आता क्वेश्चन सिरीजला सुरुवात करूया. तर बघा काय म्हणते पहिला प्रश्न, In a Whittaker's classification which kingdom consist of a prokaryotics. काय विचारलंय की Whittaker, R H Whittaker scientist होते की नाही? काय नाव आहे सायंटिस्टचं? R H Whittaker. या सायंटिस्टनी जे क्लासिफिकेशन केलं होतं, आठवतंय? फाय किंगडम क्लासिफिकेशन केलं होतं. किती किंगडम्स होते? तर किंगडम्स होते फाईव्ह. किती होते? फाईव्ह. कोणते कोणते होते? Monera, Protista, Fungi, Monera, Protista, Fungi, Plantae and Animalia. काय होते? प्लांटी आणि ॲनिमेलिया. हे पाच किंगडम्स त्यांनी केले होते. ठीक आहे. तर या एका क्वेश्चनमध्ये आपल्याला चार क्वेश्चन्स कव्हर होतील. सगळ्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, कारण क्वेश्चन्स असाच येईल हे इम्पॉर्टंट आहे. आर एच विटेकर यांचं क्लासिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. ठीक आहे, विटेकरचं क्लासिफिकेशन खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यावरती क्वेश्चन नक्कीच पडतो एक्झामला, याच्या अगोदरही पडलेला आहे. फक्त एवढं आहे की चेंजेस होऊन पडू शकतात. की सायंटिस्टचं नाव काय, त्यांनी किंगडम्स किती दिले होते, तर पाच दिले होते. किंवा जसं की आता प्रश्न आलाय तो बघा काय म्हणत आहे की प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम्स, प्रोकॅरियोट्स कोणत्या किंगडममध्ये क्लासिफाय केले होते, असा प्रश्न आहे. तर प्रोकॅरियोट्स हे असतात मोनेरा किंगडममध्ये. कोणता किंगडम आहे? Monera. Option number one, kingdom मोनेरामध्ये सर्व प्रोकॅरियोट्स होते. मला सांगा प्रोकॅरियोट्स म्हणजे काय? प्रोकॅरियोट्स तर प्रो म्हणजेच प्रिमिटिव्ह, प्रो म्हणजेच प्रिमिटिव्ह, प्रिमिटिव्ह म्हणजे जुने, पुरातन असं, म्हणजे जे वेल डेव्हलप नाही आहेत ते असतात primitive, that is pro. Karyotes म्हणजे न्यूक्लियॉन, न्यूक्लियस. कॅरियोट्सचं मिनिंग होतं कॅरियॉन, कॅरियॉन ज्याला न्यूक्लियस म्हणतात. मग ज्यांचं न्यूक्लियस डेव्हलप नाही आहे, ज्या सेल्समध्ये ऑर्गॅनल्स डेव्हलप नाही आहेत, अशा सेल्सला आपण प्रोकॅरियोट्स म्हणतो. मग या आर एच विटेकर यांनी प्रोकॅरियोट्स आणि युकॅरियोट्स हे वेगळ्या वेगळ्या ग्रुप्समध्ये टाकले होते. ठीक आहे, आता आर एच विटेकरने क्लासिफाय केलं, दोन कॅटेगरीज केल्या, एक आहे प्रोकॅरियोटिक, दुसरी आहे युकॅरियोटिक. ठीक आहे, मग प्रोकॅरियोटिकमध्ये एकच किंगडम येतो, तो आहे मोनेरा. कोणता किंगडम आहे? किंगडम मोनेरा. लक्षात ठेवायचं, किंगडम मोनेरामध्ये सर्व प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम असतात आणि किंगडम मोनेरा हा बॅक्टेरियाचा असतो. कशाचा असतो? तर बॅक्टेरियाचा. सर्व प्रोकॅरियोटिक ऑर्गॅनिझम कशामध्ये येणार? मोनेरामध्ये, जो की आपल्या क्वेश्चनचा आन्सर भेटला. आता समोर बघा, युकॅरियोटिकमध्ये उरलेले किंगडम्स होते. उरले कोणते कोणते? Protista, Fungi, Plantae and Animalia. Plantae आणि ॲनिमेलिया.
मग हे बाकीचे चार किंगडम कशामध्ये कशामध्ये असतील तर युकॅरियोटिक्समध्ये असतील. आता बघा, ह्याला अजूनही क्लासिफाय केलं होतं की जे प्रोटिस्टा आहेत ते युनिसेल्युलर आहेत आणि Fungi, Plantae and Animalia are multicellular. आता हा चार्ट आपल्या टेक्स्टबुकमध्ये दिलेला आहे, तो चार्ट पाठच ठेवायचा, त्याच्यामध्ये कोणताही क्वेश्चन पडू शकतो. लक्षात राहील आता? तर याच्यामध्ये काय काय पॉईंट्स लक्षात ठेवाल? आर एच विटेकर यांनी दिले, पाच किंगडम्स होते, किंगडम्सचे नावं सर्व, आणि प्रोकॅरियोट्स हे मोनेरा किंगडममध्ये असतात आणि बाकी Protista, Fungi, Plantae and Animalia are eukaryotic kingdoms. लक्षात ठेवायचं. त्यात पण प्रोटिस्टा हा ओनली युनिसेल्युलर आहे, युनिसेल्युलर, आणि बाकी सर्व कसे आहेत तर मल्टीसेल्युलर आहेत. तर बघूया आता पुढचा प्रश्न. Second question, what is the major symptom of typhoid? टायफॉइडचा major symptom काय आहे असं विचारलंय. मेजर म्हणजे काय, मेनली त्याच्यामध्ये लक्षण कोणतं दिसतंय एखाद्या पर्सनला जर टायफॉइड झाला. आता बघा, एखाद्याला खूप जास्त ताप आली, त्याच्या पोटावर रॅशेस वगैरे पडले तर म्हणतात ना की टायफॉइड होऊ शकतो बाबा. मग आपण काय करतो, हॉस्पिटलला जातो आणि जेव्हा चेक होतं, टायफॉइडसाठी टेस्ट केली जाते, त्यामध्ये पॉझिटिव्ह होतं. म्हणजे काय, त्याचे काहीतरी सिमटम्स आपल्याला दिसले होते, ज्याला आपण लक्षणं म्हणतो. ते लक्षणे काय असतात तर rash on the abdomen and fever up to one zero four degree Fahrenheit. ठीक आहे, एवढं एकशे चार म्हणतात ना, एकशे चार ताप आलाय, तर तेच एवढा जास्त ताप असेल, ॲबडोमेन म्हणजे पोटाच्या भागावरती जर रॅशेस असतील तर ते टायफॉइडचे सिम्पटम आहेत. पण बाकी ऑप्शन्समध्ये काय दिलेलं आहे? फर्स्ट ऑप्शन काय म्हणते, सिव्हिअर डायरिया. सिव्हिअर डायरिया म्हणजे खूप जास्त टॉयलेटला लागलं, म्हणजे लूज मोशन झाले. कधी होते हे? कॉलेराच्या केसमध्ये. कधी होते तर कॉलेराच्या केसमध्ये होत असते. हा कॉलेराचा एक सिम्पटम आहे. पण आपल्याला कॉलेराचा सिम्पटम विचारलाय का? नाही. कशाचा विचारलाय? टायफॉइडचा. कफिंग ब्लड, कफिंग ब्लड म्हणजे खोकलताना खोकल्यामध्ये ब्लड येणे. कधी बघितलंय का एखाद्या मूवीमध्ये दाखवतात ते खोकलते खोकलते आणि त्याच्या रुमालावरती ब्लड दिसते, म्हणजे काय, ज्याला टी बी झालेला असतो त्याच्या कफमध्ये ब्लड दिसते. कोणत्या केसमध्ये? ट्युबरक्युलॉसिस, टी बीच्या केसमध्ये. नेक्स्ट काय, Pain in the eye sockets. हे जे डोळ्याचे सॉकेट्स आहेत की नाही, याच्यामध्ये खूप जास्त आग होणे, पेन होणे, हे कधी होते? आठवलंय का कुणाला? डेंग्यूमध्ये होते. कधी होते तर डेंग्यूमध्ये. I socket जास्त दिसतात, डोळे खोल जातात, प्लेटलेट्स कमी होतात, म्हणजेच काय, डेंग्यू या केसमध्ये pain in the eye socket आपल्याला दिसून येते. मग आन्सर काय असणार? टायफॉइडमध्ये काय घडेल तर टायफॉइडमध्ये होईल rash on the abdomen and fever up to one zero four degree Fahrenheit. चला बघूया पुढचा प्रश्न. If unbalanced forces are applied to an object, the resultant force. एक ऑब्जेक्ट आहे ज्याला अनबॅलन्स्ड फोर्सेस आर अप्लाइड. मला अगोदर सांगा अनबॅलन्स्ड फोर्सेस म्हणजे काय? तर बघा, आपल्याकडे एक ऑब्जेक्ट आहे, त्याच्यावरती काहीतरी फोर्स ऍक्ट व्हायला. समजा मी जर सांगितलं की या डायरेक्शननी फाईव्ह न्यूटन फोर्स ऍक्ट झाली आहे आणि या डायरेक्शननी फाईव्ह न्यूटन फोर्स ऍक्ट झाली आहे. लक्ष आहे ना इकडे बघा, इकडून पण फाईव्ह न्यूटन आली आहे, या साईडने पण फाईव्ह न्यूटन आली आहे. मग आता जर याच्यावरती दोन्ही साईडने इक्वल फोर्स अप्लाय होत असेल तर ती फोर्स किती होईल? कॅन्सल होऊन जाईल आणि त्याच्यावरती नेट फोर्स म्हणजेच टोटल फोर्स किती असेल?
झिरो असेल, ठीक आहे, म्हणजे तो ऑब्जेक्ट मूव्ह होईल का? आता बघा, <clears throat> एक ऑब्जेक्ट ठेवून आहे, मी सेम फोर्सने इकडे ओढत आहे आणि सेम फोर्सने इकडे ओढत आहे, ऑब्जेक्ट कुठे जाईल बरं? कुठेच नाही जाणार, जिथे ऑलरेडी आहे तिथेच राहील. याचा अर्थ सेम सेम फोर्स असेल तर ऑब्जेक्ट हा स्टेशनरी राहतो. पण क्वेश्चनमध्ये काय दिले? Unbalanced force. कशी फोर्स? अनबॅलन्स्ड म्हणजे सेम नाही, इथे हे बॅलन्स्ड फोर्स आहे. When net force is equal to zero त्या फोर्सला म्हणायचं बॅलन्स्ड फोर्स. जेव्हा नेट फोर्स is zero नसेल त्या फोर्सला म्हणायचं अनबॅलन्स्ड फोर्स. लक्षात राहील. मग अशी अनबॅलन्स्ड फोर्स ऍक्ट झाली म्हणजे इथं पाच न्यूटनच्या ऐवजी आपण घेऊया पंधरा न्यूटन समजा. मग इकडे जर जास्त फोर्स अप्लाय, आता हा ऑब्जेक्ट आहे, मी या हाताने जास्त फोर्स अप्लाय केली आणि याला ढकललं, पंधरा न्यूटन अप्लाय केली आणि या साईडने फक्त पाच न्यूटन अप्लाय केले, मग रिझल्टंट फोर्स, आता ह्या साईडने जर जास्त फोर्स अप्लाय केली ह्या साईडने कमीच, समजा एक मोठा माणूस आहे, आपले पप्पा आहेत, या साईडने ढकलत आहेत त्यांची एनर्जी लावून, आणि या साईडने तुम्ही आहेत, तुमच्यामध्ये कमी एनर्जी असणार, मग तुम्ही ढकलत आहेत, मग ऑब्जेक्ट कुठे जाईल बरं? ज्या साईडला पप्पा ढकलत आहेत तिकडे जाणार, म्हणजे ज्या साईडने जास्त फोर्स लागेल त्या डायरेक्शनमध्ये त्याची मुवमेंट होणार. म्हणजे काय होईल, मेनली मोशनमध्ये येणार ऑब्जेक्ट. काय होईल तर ऑब्जेक्टला मोशन प्राप्त होईल, म्हणजे ते मुवमेंट करेल. ऑप्शनमध्ये असं काही दिसत आहे का बघा बरं. Always increases inertia. Inertia increase होत नाही, फोर्सच्या इफेक्टमुळे इनर्शिया वाढत नसतो. Inertia is only dependent on mass. कशावरती depend करतो तो? मासवरती, फोर्सवरती नाही, लक्षात ठेवायचं. नेक्स्ट काय, रिझल्ट इन मोशन. आत्ताच सांगितलं मी, जर फोर्स अनबॅलन्स्ड असेल तर ते मोशन घडून आणेल. मग आन्सर काय असणार? Results in motion. Next काय दिलं, it's always zero. Always zero असेल का? जर अनबॅलन्स्ड फोर्स असेल तर लक्षातच ठेवायचा की फोर्स is never zero, कधीच ती झिरो नसणार. नेट फोर्स ही काहीतरी असणार व्हॅल्यू, त्याला झिरो होत नाही. Leads to equilibrium. Equilibrium म्हणजे काय? समतोल, की दोन्ही ऑब्जेक्ट कुठेच नाही जाणार आणि तो स्टेशनरी राहील. पण हे कधी घडते? जेव्हा नेट फोर्स झिरो असेल, म्हणजे कोणत्या केसमध्ये? बॅलन्स्ड फोर्सच्या केसमध्ये. पण क्वेश्चनमध्ये जर अनबॅलन्स्ड फोर्स विचारलंय तर आन्सर असणार रिझल्ट्स इन मोशन. तर बघा पुढचा प्रश्न, what chemical substance along with Z N C L two forms a moist paste electrolyte in a dry cell. काय विचारले? ड्राय सेलमध्ये कोणता केमिकल सबस्टन्स झिंक क्लोराईड सोबत पेस्ट बनवतो? मॉइस्ट पेस्ट म्हणजे काय? आता तुम्ही घरी लसूण कांद्याचं पेस्ट बघितलं की नाही, तसं एक थोडंसं liquid solid jelly like paste बनते. कशा कशाचं बनते? Z N C L two म्हणजे झिंक क्लोराईड. आणि दुसरं कशाचं बनते तर N H four C L म्हणजेच अमोनियम क्लोराईड. लक्षात ठेवायचं, झिंक क्लोराईड आणि अमोनियम क्लोराईड. मग ऑप्शनमध्ये दिसत आहे का N H four C L? दिसलं सेकंड ऑप्शन अमोनियम क्लोराईड. म्हणजे ड्राय सेलमध्ये जो पेस्ट होतो तो कशा कशापासून बनलेला असतो? Zinc chloride and ammonium chloride. आता इथे बघा सोडियम क्लोराईड दिसत आहे. सोडियम क्लोराईड हे एक साल्ट आहे.
कॉमन सॉल्ट म्हणू शकतो आपण त्याला, जे खायचं मीठ असतं ते ते ड्राय सेलमध्ये यूज होत नाही. अजून काय? Lead dioxide, P B O two ऐकले का? लीड ॲसिड सेल, त्या सेलमध्ये हे यूज होतं. आणि हे पण सल्फ्युरिक ॲसिड. मग हे जे बाकी सबस्टन्स आहे ते ड्राय सेलमध्ये यूज होत नाहीत. ड्राय सेलमध्ये काय बनवेल पेस्ट? तर झिंक क्लोराईड अँड अमोनियम क्लोराईड. तर बघा पुढचा प्रश्न, What name was given to the movable negative charge particles within the atom? एक ॲटम आहे ज्याच्यामध्ये मुव्हेबल चार्ज पार्टिकल्स आहेत, त्या पार्टिकल्सना तुम्ही काय म्हणाल? एवढा सोपा प्रश्न आहे. अगोदर पण असा क्वेश्चन आलेला आहे. तर लक्षात ठेवायचं की निगेटिव्ह विचारलंय आणि मुव्हेबल पण विचारलंय. ठीक आहे, मुव्हेबल निगेटिव्ह चार्जेस. आता हा आपला ॲटम आहे, मध्ये न्यूक्लियस असते, न्यूक्लियसमध्ये काय प्रेझेंट असते? प्रोटॉन्स आणि न्यूट्रॉन्स. आणि साईडला ज्या ऑर्बिट्समध्ये, त्या ॲटमच्या शेलमध्ये काय मूव्ह करते? इलेक्ट्रॉन्स. काय मूव्ह करतात? इलेक्ट्रॉन्स. मी काय म्हणलं? मूव्ह करतात म्हणजेच मुव्हेबल आहेत, ते हालचाल करू शकतात. ते कोणते असणार मग चार्जेस? इलेक्ट्रॉन्स. कोणते असणार तर? इलेक्ट्रॉन्स. आणि they are negative charges. कसे आहेत? Negative charges. मला सांगा, what is the charge of a proton? काय प्रोटॉनचा चार्ज? तर प्रोटॉनचा चार्ज असतो पॉझिटिव्ह, पॉझिटिव्ह चार्ज असतो प्रोटॉनचा आणि इलेक्ट्रॉन्सचा निगेटिव्ह असतो. आणि प्रोटॉन्सचा कळला पॉझिटिव्ह चार्ज. न्यूट्रॉन्स, मला सांगा न्यूट्रॉन्सला काय चार्ज असतो? काहीच नसतो, न्यूट्रल असतो तो. न्यूट्रल म्हणजे चार्जलेस पार्टिकल असतो. कुठे प्रेझेंट आहे न्यूट्रॉन हा? न्यूक्लियसमध्ये. इलेक्ट्रॉन्सला निगेटिव्ह चार्ज आणि न्यूक्लियॉन्सला, मला सांगा अगोदर की न्यूक्लियॉन्स काय असते बरं? न्यूक्लियॉन्स म्हणजेच जे न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट आहेत ते पार्टिकल्स. कोणते पार्टिकल्स? जे न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट आहेत त्यांना आपण न्यूक्लियॉन्स म्हणायचं. मग न्यूक्लियॉन्समध्ये काय काय येईल? एक ते येईल प्रोटॉन, दुसरे येतील न्यूट्रॉन्स. मग प्रोटॉन आणि न्यूट्रॉन दोघांना पण निगेटिव्ह चार्ज आहे का एखाद्याला? नाही. आन्सर काय असणार? Electron, option number C. तर बघा पुढचा प्रश्न, Matter is a chemically classified into which three main types? Matter हा कोणत्या तीन मेन टाईप्समध्ये क्लासिफाय होतो? कारण हे सगळे मॅटरच आहेत, solid, liquid, gases. Option number एमध्ये काय दिलंय? सॉलिड, लिक्विड, गॅस हे फेजेस आहेत, म्हणजे एक सबस्टन्स आहे, कारण हा फिजिकल स्टेट्स चेंज होतो त्याच्यामध्ये फक्त. जसं की आईस असेल, तिथं लिक्विड करायचं तर आपण त्याला वॉटर बनवू शकतो टेम्परेचर वाढवून, वॉटरला परत वेपर्समध्ये कन्वर्ट करू शकतो अजून टेम्परेचर वाढवून, म्हणजे बॉईल करून, आणि त्याला परत फ्रीज करून आईस पण बनवू शकतो. म्हणजे ह्या फिजिकल स्टेट्स आहेत. केमिकली क्लासिफिकेशन होणार नाही. जर केमिकली क्लासिफाय विचारलंय तर त्याच्यामध्ये काहीतरी चेंजेस असले पाहिजे. नेक्स्ट काय? मेटल, नॉन मेटल आणि मेटलॉइड. परत तेच, ह्यांच्यामध्ये पण स्ट्रक्चरवरून डिफाईन केलेले आहेत आणि क्लासिफाय केलेले आहेत. ह्यांच्यामध्ये पण केमिकली डिफरन्स काही दिसत नाही. नेक्स्ट काय? Element, compound and mixture. Answer काय असणार? एलिमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचर. मला सांगा काय फरक आहे बरं एलिमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचरमध्ये? एलिमेंट म्हणजे काय? जे नॅचरली आता केमिकल रिॲक्शनमध्ये पार्टिसिपेट करतात. जसं की आपण बघतो हायड्रोजन, हेलियम, लिथियम हे सर्व काय आहेत? एलिमेंट्स आहेत. नंतर काय? कंपाऊंड. कंपाऊंडमध्ये काय होतं, जेव्हा एलिमेंट्स कंबाईन होतात, काय होतात? कंबाईन होतात आणि एक प्रोडक्ट तयार करतात, त्याला आपण कंपाऊंड म्हणायचं. जसं की आता हायड्रोजन प्लस क्लोरीन, दोन एलिमेंट्स एकत्र आले, काय बनवतील बरं हे? एच सी एल म्हणजे hydrochloric acid. Simply hydrogen combines with chlorine and forms hydrochloric acid. काय बनला बरं हायड्रोक्लोरिक ॲसिड? कंपाऊंड बनला. काय बनला हा? कंपाऊंड. आणि मिक्सचर काय आहे तर मिक्सचरमध्ये मिक्सचरमध्ये पण कॉम्बिनेशनच होत असते, पण जे काही एलिमेंट्स, जे काही आपण ऑब्जेक्ट्स यूज केले, जे काही सबस्टन्सेस यूज झालेत, ते सबस्टन्सेस फिजिकली वेगळे असतात, केमिकली रिॲक्ट होत नाहीत. मिक्सचरमध्ये सेपरेट केले जाते, ते can be separated, एवढंच लक्षात ठेवायचं. कंपाऊंडमध्ये ते मिक्स होतात, केमिकली रिॲक्ट होतात आणि मिक्सचरमध्ये केमिकली रिॲक्ट होत नाहीत. लक्षात राहील. मग तीन कोणते प्रकार असणार? एलिमेंट, कंपाऊंड आणि मिक्सचर. बघा पुढचा प्रश्न, Non metals typically exist in which physical states at a normal temperature? Non metals normally कोणत्या स्टेटला असतात मला सांगा बरं. आता मेटल्स आणि नॉन मेटल्स दोन कन्सेप्ट आहेत. मग मेटल नॉर्मली कोणत्या स्टेटमध्ये असतात? तर मेटल्स नॉर्मली सॉलिड स्टेटमध्ये असतात. मेटल्स हे जनरली कसे असतात तर सॉलिड असतात. एक्सेप्शनमध्ये काही लिक्विड, गॅसेस पण आहेत. लिक्विड्समध्ये नॉर्मली आपल्याला एक्सेप्शन आढळतात, गॅसेसमध्ये नाही. आता काय विचारलं? Non metals typically exist in, typically म्हणजे नॉर्मली नॉन मेटल्स कसे असतात? तर नॉन मेटल्स हे असतात सॉलिड, लिक्विड आणि गॅस, तिन्ही स्टेजेसमध्ये आढळू शकतात. जसं की आता सॉलिडमध्ये काय घेऊ शकतो आपण? सल्फर. आता सॉलिड नॉन मेटल घ्यायचं झालं तर आपण घेऊ शकतो सल्फर. लिक्विड, लिक्विड काय आहे तर ब्रोमीन. ब्रोमीन हे नॉर्मली रूम टेम्परेचरला लिक्विड स्टेटमध्ये असते. कसं असते तर लिक्विड स्टेटमध्ये. आणि गॅसेसमध्ये, गॅसेसमध्ये आपण कोणता गॅस इनहेल करतो? ऑक्सिजन. आणि oxygen is also non metal. हे सगळे नॉन मेटल्स आहेत आणि हे तिन्ही स्टेट्समध्ये व्हॅरी करतात. ठीक आहे. नॉन मेटल्स लक्षात ठेवायचं, नॉन मेटल्स तिन्ही स्टेटमध्ये असतात, सॉलिड, लिक्विड अँड गॅस. आणि मेटल्स कोणत्या स्टेटमध्ये असतात? सॉलिडमध्ये. बघा पुढचा प्रश्न, Which pollutant decreases the oxygen carrying capacity of a blood? मला सांगा ब्लड ऑक्सिजन का कॅरी करतो? तर रेस्पिरेशनमध्ये जे काही ऑक्सिजन आले कुठे येतं? लंग्समध्ये, लंग्समधून जातं अल्व्हिओलसमध्ये, अल्व्हिओलायमध्ये. ठीक आहे, लंग्समधून अल्व्हिओलायमध्ये, अल्व्हिओलायच्या आजूबाजूला काय होतं बरं? कॅपिलरीज. लक्षात आहे का? मागच्या लेक्चरमध्ये झालं होतं. आता परत सांगते की रेस्पिरेटरी गॅसेस जे आहे ऑक्सिजन नोज थ्रू लंग्समध्ये एंटर करते. लंग्समध्ये सॅक्स असतात, सॅक्स म्हणजे पिशव्यासारखं स्ट्रक्चर ज्याला आपण अल्व्हिओलाय म्हणतो, अल्व्हिओलस म्हणतो, त्याच्यामध्ये एंटर करतात. आणि या अल्व्हिओलसच्या आजूबाजूला जे काही कॅपिलरी नेटवर्क असते, कॅपिलरी म्हणजे ब्लड वेसल्स, त्याच्यामधून ब्लड कॅरी होत असते. त्या कॅपिलरी नेटवर्कमध्ये ते आता ऑक्सिजन एंटर होतो. आता ऑक्सिजन आला कॅपिलरीजमध्ये, म्हणजे कशामध्ये आला? ब्लडमध्ये. मग ब्लड काय करेल? ऑक्सिजनला कॅरी करेल आणि तो घेऊन जाईल ज्या सेलला आता ऑक्सिजनची गरज आहे तिथपर्यंत. प्रत्येक सेलला ऑक्सिजनची गरज असते. मग आता हा ऑक्सिजन सेलपर्यंत पोहोचवायचा आहे आपल्याला. मग पोहोचवण्यासाठी आता तुम्हाला समजा मामाच्या गावाला जायचं आहे, काहीतरी गाडी लागेल की नाही, आपण काय करतो? रस्त्यावर जातो, बसमध्ये बसतो, मग गावाला जातो. तसंच ती बस कोण असणार आहे? तर ब्लड घेऊन जाणार आहे. ब्लडमध्ये हिमोग्लोबिन घेऊन जात असतो. कोण घेऊन जातो? हिमोग्लोबिन. लक्षात ठेवायचं, हिमोग्लोबिन हे ऑक्सिजनला कॅरी करतं आणि ब्लडमधून ट्रान्सपोर्ट करून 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 कुठे घेऊन जातं? तर सेल्सपर्यंत, ज्या सेलला ऑक्सिजनची गरज आहे त्या सेलपर्यंत नेऊन पोहोचवतो. आता हे ऑक्सिजनला कॅरी करत आहे, घेऊन जात आहे, सर्व व्यवस्थित चालू आहे. पण क्वेश्चनमध्ये काय विचारलंय की कोणता असा पोल्युटंट आहे? पोल्युटंट म्हणजे जे पोल्युशन घडून आलेलं. आता एखादा गॅसमध्ये ऑक्सिजन न जाता कधी कधी कार्बन मोनॉक्साईड गेला, सी ओ कार्बन मोनॉक्साईड. मग कार्बन मोनॉक्साईड काय करतो? जी ब्लडची ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी आहे, ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी म्हणजे ब्लड जेवढा ऑक्सिजन कॅरी करू शकतो, घेऊन जाऊ शकतो, आता तो तेवढा घेऊन जाऊ शकत नाही. कारण का? पोल्युटंट आल्यामध्ये. कोणी पोल्युटंटवर? Carbon monoxide. आता कार्बन मोनॉक्साईड आला ब्लडमध्ये, ब्लड ऑक्सिजनला कॅरी करू शकत होता शंभर टक्के, पण कार्बन मोनॉक्साईड आला. कार्बन मोनॉक्साईड काय करतो? कार्बॉक्सी हिमोग्लोबिन तयार करतो. ऑक्सिजन जर आला असतं त्याने काय केलं असतं? ऑक्सी हिमोग्लोबिन, जे की आपल्या सेलला त्याची गरज आहे. पण जर कार्बन मोनॉक्साईड आला तर ते कार्बॉक्सी हिमोग्लोबिन तयार करतो, जे की ब्लडमधून आता प्रॉपरली कॅरी होऊ शकत नाही आणि ते सेलला प्रॉपरली ऑक्सिजन भेटूच शकत नाही, कारण तो कार्बन मोनॉक्साईड भेटेल ना, ऑक्सिजन भेटणारच नाही आहे. मग ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी, आता एवढा जो कन्सेप्ट आहे हा लक्षात ठेवायचा. त्याचबरोबर मेन क्वेश्चन विसरून जाल परत. क्वेश्चनमध्ये काय विचारलं होतं? कोणता असा पोल्युटंट आहे जी ब्लडची ऑक्सिजन कॅरिंग कॅपॅसिटी कमी करतो? तर कोण कमी करतो? Carbon monoxide. कोण कमी करतो? Carbon monoxide, that is C O. C carbon आणि ऑक्सिजनचं ओ, पण मोनो ऑक्साईड, मोनो म्हणजेच एक, मोनो म्हणजे काय एक आणि ऑक्साईड म्हणजेच ऑक्सिजन, त्यामुळे इथं सी ओ हा त्याचा मॉलिक्युलर फॉर्म्युला आहे. लक्षात राहील. चला बघा पुढचा प्रश्न. Which effect of an earthquake poses a major risk in urban areas? जे अर्थक्वेकचे इफेक्ट्स होतात, तर अर्बन शहरी ठिकाणामध्ये समजा आता भूकंप घडलाय, त्या भूकंपाचा कोणता इफेक्ट मेजरली मेजरली इफेक्ट करतो, म्हणजे मोस्टली त्याच्यामुळे खूप जास्त नुकसान होऊ शकते, असं काय होईल बरं? आता हे बघा, creation of a new water bodies, changes in atmospheric pressure, risk of a fire, decrease in biodiversity. अर्थक्वेकचा कोणत्या इफेक्टमुळे अर्बन एरियामध्ये जास्त रिस्क आहे? तर कोणता आहे? रिस्क ऑफ फायर, कारण आगेमुळे, आगेचं जास्त रिस्क आहे ना. शहरी भागामध्ये जर आग लागली तर किती नुकसान होऊ शकते, आणि अर्थक्वेकमुळे अर्थक्वेकमुळे मोस्टली आग लागण्याचे चान्सेस जास्त आहेत, कारण त्यामध्ये जे काही ज्वलनशील वस्तू असतात त्या सर्व पडल्या जातात किंवा जे पृथ्वीला भेगा वगैरे पडतात त्याच्यामध्ये रिस्क ऑफ फायर लक्षात ठेवाल. अर्थक्वेकच्या केसमध्ये अर्बन एरियाजमध्ये रिस्क फॅक्टर काय असेल बरं? रिस्क ऑफ फायर, आग लागण्याची शक्यता असते. तर बघा बाळांनो, दहावा प्रश्न, the functional segments on a chromosomes responsible for the transmission of a hereditary traits are called. आता हा याच्या रिलेटेड थोडासा असाच कन्सेप्टचा प्रश्न आपण मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितला होता. काय विचारले? The functional segment on a chromosome. हा आहे आपला क्रोमोझोम. क्रोमोझोम म्हणजे काय बरं? क्रोमोझोम म्हणजे genetic material, D N A, R N A असते की नाही, मग ते क्रोमोझोममध्ये प्रेझेंट असते, कॅरी केले जाते. मग या क्रोमोझोमवरती सेगमेंट म्हणजेच तुकडा, मग एक सेगमेंट आहे, तो काय कॅरी करत आहे? हेरिडिटरी ट्रेट्स. हेरिडिटरी ट्रेट्स म्हणजे अनुवांशिक जे काही कॅरेक्टर्स आहेत ते. आता एखाद्याच्या पॅरेंट्समध्ये जे काही कॅरेक्टर्स आहेत ते त्याच्या लेकरामध्ये येतात की नाही? आपण बघतो ना, आपण म्हणतो हा त्याच्या मम्मीवर गेलाय, हा त्याच्या पप्पावर गेलाय. का म्हणतो? कारण त्याच्या मम्मी किंवा पप्पामध्ये जे काही कॅरेक्टर्स होते ते ट्रान्सफर झाले त्यांच्या लेकरामध्ये, म्हणजे चिल्ड्रनमध्ये. मग ते ट्रान्सफर होत आहेत तर कशाच्या थ्रू होतात? जीन्स थ्रू. कशा थ्रू होतील तर जीन्स. ते कॅरेक्टर्स कोण कॅरी करते? एका जनरेशनमधून दुसऱ्या जनरेशनमध्ये कोण कॅरी करेल? जीन्स कॅरी करतात. कोण कॅरी करेल तर जीन्स. आणि जीन्स कशावरती प्रेझेंट आहेत? क्रोमोझोमवरती. क्रोमोझोमवरती छोटे छोटे जे सेगमेंट्स केले तर ते आपल्याला जीन्स भेटून जाते. मग ह्या जीन्सवरती ट्रेट्स प्रेझेंट असतात. ट्रेट्स म्हणजेच कॅरेक्टर्स. समजा आता एखाद्याची वडिलांची हाईट खूप जास्त आहे, त्यांना जर मुलगा झाला त्या मुलाची पण हाईट खूप जास्त झाली, आपण काय म्हणतो? ते त्याच्या वडिलावर गेलंय कारण त्याची हाईट खूप जास्त आहे. मग तो हाईट कॅरी करणारा जो काही ट्रेट आहे, जे काही कॅरेक्टर आहे, ती जीन प्रेझेंट होती क्रोमोझोमवर. मग ती जीन आता ट्रान्सफर झाली त्याच्या चिल्ड्रनमध्ये. मग जीन्सने काय कॅरी केलं? हेरिडिटरी ट्रेट्स. लक्षात राहील? हेरिडिटरी ट्रेट्स कोण कॅरी करेल मग? तर जीन कॅरी करेल. कोण? जीन्स. बाकी ऑप्शन्समध्ये काय दिले? पहिल्यामध्ये दिले न्यूक्लिओलस. न्यूक्लिओलस काय बरं? न्यूक्लिओलस हा क्रोमॅटिन मटेरियलचा एक गोळा असतो जो की न्यूक्लियसमध्ये प्रेझेंट असतो. हा जेनेटिक मटेरियल किंवा ट्रेट्स कॅरी करत नाही. पुढे काय? Ribosomes. Ribosomes is a cell organelle. हा एक ऑर्गेनेल आहे जस्ट, तो पण कॅरी करत नसतो. आणि डी आहे मायटोकॉन्ड्रिया. मायटोकॉन्ड्रियाबद्दल काय ऐकले का विशेष? काय असतं mitochondria? It's a power house of cell असं म्हणतात की नाही? Power house house of cell का म्हणतात बरं? कारण सेलमध्ये energy production, A T P जे काही बनवण्याचं काम असते ते कोण करेल? मायटोकॉन्ड्रिया करते. त्यामुळे त्याला power house of a cell म्हणलं जाते. मग ठीक आहे, एवढं सगळं लक्षात आलं. आणि हा क्वेश्चन मागच्या याच्यामध्ये पण असा आला होता, परत रिपीट झाला. हा क्वेश्चन एक्झाममध्ये पण येऊ शकतो, खूप महत्त्वाचा प्रश्न आहे, लक्षात ठेवा. आणि अशाच महत्त्वाच्या प्रश्नांसाठी क-, कल्पतरू पॅटर्नशी कनेक्टेड राहा. Thank you.